नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 5/11/2025. तर आज मी घरी आलो, 8:30 वाजता घरी आलो. तिथून नंतर जेवण करायचं होतं, म्हणून बघा कसं जेवण घेतो मी. कढईमधून ती मटकी होती भिजून ठेवलेली, त्याची ती भाजी आणि दोन चपात्या आणि घरात काही चकल्या वगैरे बनवल्या होत्या, ते सगळं घेतलेलं आहे खायला. हे बघा, चकल्या पण आहेत आणि हे दोन चपात्या. आज मला खूप भूक पण लागली होती, सकाळ डबा वगैरे पण काय नेला नेला होता, तेव्हा मग मी आज बोललो आज जरा जेवण करतो बोललो घरी, कारण डब्बा घेऊन गेलं का मला टाईम भेटत नाही जेवायला बाहेर कुठे, त्याच्यामुळे लाईट चालू केली. हे बघा चकली वगैरे आहे आणि दोन चपात्या आणि चकली मटकीची भाजी. बघ कसं खातोय ते. हां हां, तोंड भारी आहे. ते बघा आता दोन चकली पण आहे. चकली आमच्या भाजीने बनवली, पिंकीने कालच बनवल्या चकल्या ॲक्च्युली. तेव्हा कशा का कोणाला कुरकुरे कुरकुरे चकल्याचे कुरकुरे. चकल्या खाल्लेला खायला मजा येते खूप, खूप कुरकुरून करम कुरम लागतात ना म्हणून. तेव्हा कसं खातोय मी. चपाती भाजी मिक्स आणि चकल्या असं खायचं. हां ते बघा, शाबास. खूप भूक लागली होती आज मला, थोडं बनवून ठेवलं होतं ताईंनी, तेव्हा जेवलंय. तेव्हा चकली कसा खातोय, हा शाबास. तर हा माझा इथपर्यंत व्हिडिओ आहे. तर ट्रॉफिक खूप होती, मी ट्रॉफिकमध्ये हे ॲक्च्युली आताचा व्हिडिओ नाही आहे, मी मागच्या महिन्यातच व्हिडिओ वाटतं 27 तारखेचा. तेव्हा खूप ट्रॉफिक होती, पाऊस पण खूप पडत होता ना, त्याच्यामुळे ट्रॉफिक खूप झाली होती. तर बघा मागच्या महिन्यामध्ये म्हणजे त्याच्या मागच्या महिन्याच्या होतं वाटतं, सप्टेंबरमध्ये होतं वाटतं ते. हां, तेव्हा खूप ट्रॉफिक होती, त्याच्यामुळं आमची बस थांबली होती खूप वेळ. कमीत कमी किती माहिती आहे का, अर्धा पाऊण तास तरी बस तिथे उभीच होती आमची.
असे मग तिथून नंतर हळूहळू ट्रॉफिक संपत संपत गेली. मग आम्ही पुढे पुढे गेलो. बघा किती ट्रॉफिक होती. रात्रीचा टाईम होता. पलावावरून घरी घरी जात होतो ना, तेव्हाची ट्रॉफिक आहे. बघा किती ट्रॉफिक होती. तेव्हा गाड्या बिड्या सगळे उभ्या आहेत आणि मी बसमध्ये बसलो होतो. ते बघा बिल्डिंगच्या लाईटी पण खूप चमकतात. कुठे जास्त लोक राहतात, थोडीफार लोक राहतात फक्त, जास्त नाही राहत. कार पण तशीच उभी आहे अजून. ते बघा अजून ट्रॅफिक काय संपानाच. ते बघा बसमध्ये बसलो बघा मी. बस पूर्ण खाली आहे, फक्त 10-12 जण बसले असतील आणि ट्रॉफिक भरपूर आहे. जे माणसं कमी आणि गाड्या भरपूर झाल्या अशी गत झाली सगळी. ते बघा किती, बघा की काय अजिबात गर्दी नाही, बसमध्ये अजिबात गर्दी नाही. हां बघा आता ते बघा त्या साईडला पण गर्दी आहे थोडीशी, ट्रॉफिक वगैरे आहे असं इथे. ते बघा हा बघा गाड्या बिड्या कशा उभ्या आहेत, रिक्षा, टेम्पो सगळे गाड्या उभ्या आहेत तिथे. सगळे ट्रॉफिकमुळेच उभे आहे ना ते सगळे. पावसामध्ये खूप ट्रॉफिक होते. आज पण आलो पण आज काही एवढी ट्रॉफिक नव्हती, पण गाडी मोकळी होती पूर्ण. नाही थोडी थोडी थांबली होती का बस, पण बसमध्ये लोकांची गर्दी खूप होती बसमध्ये. आता गाडीमध्ये गर्दी नाही बघा. पावसामध्ये पुढे पुढे गेलं ना ते काहीतरी नाका येतो, त्या नाक्यामध्ये खूप लोक उभे असतात बाहेर, ते मग गर्दी होते. तेव्हा थोडं हे पण दिसतंय तिथं खूप लोक उभे असतात. हा बघा गाडी थोडी पुढे पुढे चालली. ते बघा कसे गाड्या चालल्या ते. खूप वेळानंतर मग ट्रॉफिक कमी झाली आणि मग मी घरी पोहोचलो. गाड्या वगैरे कशा चालल्या. रात्रीची लाईटी पण खूप, बिल्डिंगमध्ये लाईटी पण खूप चमकतात. ते बघा, तेव्हा किती मस्त दिसते. हे ॲक्च्युली कुठे माहिती आहे का, आपलं ते मॉल वगैरे आहे ना, एक्सपिरिया मॉल, त्याचा हा व्हिडिओ. हा बरोबर बरोबर, एक्सपिरिया मॉलचा इथला व्हिडिओ होतो बरोबर. तो पण मी व्हिडिओ बनवला. ट्रॉफिकचा पहिला गेला, हा नंतर गेला. ठीक आहे, चलता है, कोई बात नहीं. ओके, तेव्हा किती मस्त लाइटिंग वगैरे केली. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा मित्रांनो. ओके.